नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो दीपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा तसंच बरोबर बेलैकन दाबा म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथंबीरचे बाजारभाव बा। दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस बाजार समिती कोल्हापूर अवकालेली सव्वीस क्विंटल कमीत कमी दर आले दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आलेत सहा हजार रुपये सरासरी दर आले चार हजार दोनशे पन्नास रुपये बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकालेली चौदा हजार पाचशे नग कमीत कमी दर आले दोनशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आले तीनशे रुपये सरासरी दर आले दोनशे पंच्याहत्तर रुपये बाजार समिती खेडचाकण अवकालेली चोवीस हजार नऊशे नग कमीत कमी दर आले आठशे रुपये जास्तीत जास्त दर आले एक हजार दोनशे रुपये सरासरी दर आले ते एक हजार रुपये बाजार समिती राहता अवकालेली दोन हजार सातशे पन्नास नग कमीत कमी दर आले तीन रुपये जास्तीत जास्त दर आले तीन रुपये सरासरी दर आले तीन रुपये बाजार समिती कल्याण आवकालेली तीन क्विंटल कमीत कमी दर आले दहा रुपये जास्तीत जास्त दर आलेत वीस रुपये सरासरी दर आलेत पंधरा रुपये बाजार समिती कमेश्वर आवक आलेली बावीस क्विंटल कमीत कमी दर आलेत एक हजार पाचशे पंचवीस रुपये जास्तीत जास्त दर आलेत दोन हजार रुपये सरासरी दर आलेत एक हजार आठशे पंधरा रुपये बाजार समिती सोलापूर आवकालेली चौदा हजार सातशे एक्केचाळीस नग कमीत कमी दर आले तीनशे रुपये जास्तीत जास्त दर आलेत सहाशे रुपये सरासरी दर आलेत पाचशे रुपये बाजार समिती पुणे अवकालेली एक लाख सत्तावीस हजार सातशे पंच्याऐंशी नग कमीत कमी दर आलेत सहा रुपये जास्तीत जास्त दर आलेत बारा रुपये सरासरी दर आलेत नऊ रुपये बाजार समिती पुणे पिंपरी अवकालेली एक हजार पाचशे नग कमीत कमी दर आलेत अकरा रुपये जास्तीत जास्त दर आलेत अकरा रुपये सरासरी दर आलेत अकरा रुपये बाजार समिती पुणे मोशी अवकालेली एकवीस हजार तीनशे नग कमीत कमी दर आलेत पाच रुपये जास्तीत जास्त दर आलेत सात रुपये सरासरी दर आलेत सहा रुपये बाजार समिती नागपूर आलेली तीनशे क्विंटल कमीत कमी दर आलेत एक हजार रुपये जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये सरासरी दर आले दोन हजार पंचवीस रुपये बाजार समिती मुंबई आवकालेली चारशे बेचाळीस क्विंटल कमीत कमी दर आलेत एक हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आलेत एक हजार आठशे रुपये सरासरी दर आलेत एक हजार पाचशे रुपये बाजार समिती वडगाव पेठ आवकालेली एक हजार दोनशे पन्नास नग कमीत कमी दर आलेत पाच रुपये जास्तीत जास्त दर आलेत पंधरा रुपये सरासरी दर आलेत सात रुपये बाजार समिती भुसावं आलेली तेरा क्विंटल कमी कमीत कमी दर आले दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये बाजार समिती कामटी अवकालेली अकरा क्विंटल कमीत कमी दर आले दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये धन्यवाद